7 डिसेंबर सुनंदा मावशीचा स्मृतिदिन. प्रत्येकाचं बालपण रम्य करण्यात काही लोकांचा मोठा वाटा असतो. माझंही बालपण रम्य करण्यात ज्या लोकांचा वाटा आहे त्यात माझ्या सगळ्यात धाकट्या मावशीचा मोठा वाटा आहे. 4 वर्षांपूर्वी आजच्याच दिवशी दुपारी नाशिकहून मावशी गेल्याचा फोन आला आणि त्यापूर्वीच्या 4.5 दशकांचा काळ झरझर डोळ्यासमोरून सरकत गेला. आमच्या आजोळच्या सर्व मामा आणि मावशांमध्ये सुनंदा मावशी सगळ्यात लहान. आमचं आजोळ असलेल्या पंचाळे या गावापासून 9 किलोमीटरवर असलेल्या वावीला सुनंदा मावशी राहायची. पंचाळे हे गाव इतकं आडवळणी की तिथं जायला वावीवरूनच जावं लागायचं. त्यामुळे वावीला एक मुक्काम करून नेहमी आजोळी जावं लागायचं. उन्हाळ्यात किंवा दिवाळीच्या सुट्टीत वावी पंचाळ्याला जायला नेहमीच मन उत्सुक असायचं. आजोळी आजी, मामा, मामी आणि भावंडांची ओढ असायची, तर वावीला मावस भावंडांबरोबरच सुनंदा मावशीच्या गोष्टींची ओढ असायची. तिला गोष्टी सांगायची कला अशी काही अवगत होती की गोष्टीतली सगळी पात्र समोर दिसायची. तिच्या कुशीत झोपून गोष्टी ऐकता ऐकता गोष्टीत विरघळून जाऊन कधी झोप लागायची ते कळायचेही नाही. अक्षरशः मोरपंखी दिवस होते ते. तिच्या गोष्टींचा आनंद माझ्या मुलांनीही घेतला आहे. तिच्या गोष्टींचे विषयही अतिशय सुरस असायचे. आमच्या आजीच्या बालपणाबद्दल कुणालाच फारसे माहीत नव्हते, पण सुनंदा मावशी सर्वात धाकटी असल्याने तिला आमच्या आजीचा सर्वाधिक सहवास लाभला. त्यामुळे ती तिच्या आईच्या, आमच्या आजीच्या गोष्टी इतक्या रंगवून सांगायची की आमच्या आजीचं बालपण आमच्या डोळ्यासमोर उभं राहायचं. आमच्या आजोळच्या घरासमोरून त्या काळातील बैलगाड्यांचा जाण्यायेण्याचा रस्ता होता. आजीच्या बालपणीचा काही काळ कोपरगावजवळच्या माहेगावला गेल्याचं आम्हाला अगदी अलीकडे मावशीने सांगितले. दिवंगत खासदार शंकरराव काळे यांचे वडील देवराम बाबा हे आणि आजी सोबतच शाळेत होते. ते पुढे बैलगाडीने माहेगावहून वडांगळीला जायचे तेव्हा आमच्या आजोळच्या दारासमोर बैलगाडी उभी करून आजीची विचारपूस करायचे. ही आठवण मावशी खूप रंगवून सांगायची. स्वातंत्र्यपूर्व काळात खेड्यापाड्यात चहा नावाचे पेय पोहोचले नव्हते. त्या काळात आमच्या आजीला चहा करता यायचा. आजी चहा करून तिच्या सासूला पितळी ताटलीतून पाजायची. सगळ्या गावात आपल्याच सुनेला चहा नावाचे पेय तयार करता येते हे आमच्या आजीची सासू गावातल्या आयाबायांना ज्या कौतुकाने सांगायची, हे सुनंदा मावशी इतकं रंगवून सांगायची की कधीच न पाहिलेली आमच्या आजीची सासूही डोळ्यासमोर उभी राहायची. त्या काळातील वावी गाव म्हणजे वर्षानुवर्षे दुष्काळाशी सामना करीत असलेलं वृक्ष म्हणावे असे गाव. मावशीची घरची परिस्थिती अतिशय गरिबीची, पण ही गरिबी आमच्या कुणाच्याही आनंदाच्या आड कधीच आली नाही. मावशीचा स्वभाव अतिशय खेळकर, रसरशीत, चैतन्याने भरलेला.
मला आठवतं, मी दुसरीत गेलो होतो. सुट्टीत मावशीकडे आलो होतो. एकदा तिने मला आंघोळ घालून माझ्या डोळ्यात काजळ घातलं आणि काजळाचं एक बोट माझ्या कानामागे लावलं. मी कुतूहल म्हणून तिला विचारलं, डोळ्याला सोडून कानामागे कशाला काजळ लावलं? यावर मावशीने तिचे दोन्ही हात माझ्या चेहऱ्यावर फिरवून तिच्या कानाजवळ हाताची बोट टेकवून ती कडाकडा मोडली आणि म्हणाली, माझ्या राजाला कुणाची दृष्ट लागू नये म्हणून काळजाचं एक बोट कानामागं लावलं. खरं तर काजळ लावल्यावर माझा अवतार मलाच बघवत नव्हता, पण मला त्याही वयात मावशीची माया जाणवली आणि आजही तो प्रसंग लक्षात आहे. वावीपासून माझ्या मामाचं गाव अवघ्या 9 किलोमीटरवर. दर मंगळवारी वावीला बाजार भरायचा. आमच्या आजोळची मंडळी कुणी सायकलवर, कुणी बैलगाडीने तर कुणी पायी वावीच्या बाजाराला यायची. त्या काळात भावनेचा ओलावा इतका, आजोळची बहुतांशी मंडळी सायकली लावायला मावशीच्या घरी यायची. पाणी पिऊन ख्याली खुशाली विचारायची. मग कुणाच्या तरी सायकलवर बसून आम्ही संध्याकाळी आजोळी जायचो. मागच्या 3 दशकांपासून मावस भावंडे कामाच्या निमित्ताने नाशिकला स्थायिक झाली. मग मावशी नाशिकला आली. मागच्या काही वर्षात तिला पायाच्या दुखण्याने ग्रासलं होतं. त्यातच एक दिवस ती रात्री झोपलेली असताना तिच्या डोक्यावर छताच्या प्लास्टरचा भला मोठा पोपडा पडला आणि तेव्हापासून ती अंथरुणाला खिळली. नाशिकच्या साहित्य संमेलनाच्या उद्घाटनाला गेलो तेव्हा तिला भेटायला गेलो. प्रचंड ऊर्जा घेऊन वावरणारी मावशी अंथरुणाला खिळली होती. तिला उठताही येत नव्हतं. सतत अंथरुणावर पडून राहिल्याने अंगाला जखमा व्हायला सुरुवात झाली होती. बऱ्याचदा ती माणसे ओळखीत नसायची, पण मी जवळ जाताच तिने ओळखलं आणि पुटपुटत कसा आहेस असं विचारलं. मावशीची ती अवस्था बघवत नव्हती. मी तिथे थांबू शकलो नाही. काही माणसांची मनावर कोरलेली प्रतिमा ही कायम तशीच असावी असं वाटतं. मावशी आता फार दिवसांची सोबती नाही हे लक्षात आलं, पण तरीही कुठंतरी मनात आशा होती की मावशी बरी होईल. पण तसं घडलं नाही. थोड्याच दिवसात मावशी गेल्याचं कळलं. संगमनेर ते नाशिक प्रवासात मावशीच्या या आठवणी लिहिताना मावशीची अनेक रूपं डोळ्यासमोर उंची घालत होती. मला गोष्टी सांगणारी मावशी, मला आंघोळ घालून काजळ लावणारी मावशी, आज तिच्या आठवणी जागवताना म्हणावंसं वाटतं, सुनंदा मावशी, तू सगळ्या बहीण भावंडात धाकटी असूनही रांग मोडून पुढे निघून गेलीस. तुझ्या पोतडीतल्या विविध गोष्टीमुळे माझे बालपण रम्य झालेच, पण माझ्या मुलांचे बालपणही तू तितकेच रम्य केलेस. कारण तुझ्या गोष्टी कुणालाच कधी आउटडेटेड वाटल्या नाहीत. तू चैतन्याने बहरलेलं आनंदाचं झाड होतीस. तू देहाने आमच्यातून गेलीस, पण तुझ्या गोष्टींमधून तू आमच्या मनात अमर आहेस. मिस you मावशी. तुझाच संतोष.